नमस्कार, मी संगीता. चला आज काय बनवायचं? अहो इथं छान ओल्या काळ्या वालाच्या घुगऱ्या घेतल्यात बरं का. आणि साधारण 1 मिनटं तरी त्याला उकळून घेतलं आहे, कारण की त्याचं उग्र पाणी हे काळं निघून जाण्यासाठी. चला मग आता त्यात 1 मिनटासाठी आपण उकळून घेतल्यात. त्याला लागणारं साहित्य लसूण, खोबरं, जिरी, धना, मिरची आणि हिरवी मिरची एवढं घेतलेलं आहे बरं का. चला आता हे पूर्ण आपण वाटून घेऊया. अगदी वाटण बी थोडंच आहे, जास्तही नाही. आणि कोथिंबीर अगदी एवढंच टाकलं की अगदी अप्रतिम अशी ही भाजी लागते. चला वाटून घेऊया. अगदी माहीम असं वाटायचं. इथं फोडणीला लागणारं साहित्य घेतलं आहे. एक कांदा कट करून घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, पाहू शकता तुम्ही. वाटण अगदी बारीक झालं आहे बघा. चला आता इथं गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईत तेल टाकून घेतलेलं आहे. तेल अगदी छान पद्धतीने तापून द्यायचं बरं का. मग आपल्याला टाकायचे जिरी मोहरी. जिरी मोहरी अगदी छान पद्धतीने अशी तडतडून द्यायची. अगदी छान फोडणी बसली पाहिजे अशा पद्धतीने. मग टाकायचं आहे कढीपत्ता. कढीपत्ता बी अगदी छान तडतडला पाहिजे बघा. मग टाकायचा आहे तो कांदा. अहो हा कांदा तुम्ही त्याच्यात टाकून तर बघा, काय अगदी अप्रतिम अशी चव लागते. ह्या भाजीची चवच वाढते. मग तुम्ही असे कांदा टाकून अशी भाजी केली का हो कधी? तुम्ही नक्की टाकून पहा. आता टाकायचं आहे आपल्याला अर्धा टॅमॅटो कट करून घेतलेला, तो सुद्धा मी टाकून दिला आहे. अगदी छान पद्धतीने आपल्याला हा बी परतून घ्यायचा आहे बघा. कांदा टॅमॅटो अगदी छान परतला की मग टाकायची थोडीशी हळद. हळदीने अगदी छान रंग येतो. मग ती हळदसुद्धा पूर्ण मिक्स करून घ्यायची बघा. अगदी छान रंग आला आहे. मग टाकायचं आपलं हे वाटण. संपूर्ण वाटण त्याच्यात टाकून द्यायचे आणि ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचे बरं का मस्तपैकी. मैत्रिणी, इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी करा आणि व्हिडिओ कुठून पाहताय तेही मला सांगा. चला आता ह्या घुगऱ्या आपण टाकून देऊया बघा. अगदी अप्रतिम ह्या ओल्या घुगऱ्या लागतात, खूप छान, आणि चव बी अगदी अप्रतिम लागते. आता ही चव आपली वाढते कशाने? ह्या एका कांद्यामुळे. चला आता लागण एवढं पाणी टाकूया आपल्या अंदाजाने, आपल्याला किती भाजी करायची त्याच्यात. आणि तुमचं जर जास्त माणसं असेल तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. अगदी आता चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं आणि अगदी छान उकळी येऊन द्यायची बरं का. अगदी खळखळून उकळी आली बघा. आणि मी दाखवणार आहे आता तुम्हाला काढून. हे बघा मस्त अशी भाजी झालेली आहे ही हिरवीगार, एक कांदा टाकून. आवडली तर नक्कीच सांगा. चला उद्या भेटूया, बाय.